नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे. मी या निमित्तानं तुमच्या सर्वांच्या देखत एवढीच साहेबांना विनंती करेन. ऐका माझं भाषण, मला भाषण
तर झालं नेमकं असं, राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचा आज वर्धापन दिन होता. या निमित्तानं पुणे येथे वर्धापन दिन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील भाषणासाठी उभे राहिले. आपल्या भाषणाच्या शेवटी त्यांनी एक महत्त्वाचं विधान केलं. ते म्हणाले, पवार साहेब, तुम्हाला एक विनंती करतो. गेली सात वर्ष मी प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी सांभाळली आहे. आता नव्या चेहऱ्याला संधी द्या. इतकं म्हणताच उपस्थितांमधून जोरदार घोषणाबाजी आणि गोंधळ सुरू झाला. काही क्षण वातावरणात गोंधळ निर्माण झाला. शरद पवार स्वतःही काहीसे आश्चर्यचकित होऊन हे सगळं पाहत राहिले. यानंतर जयंत पाटील यांनी आपलं भाषण आवरलं.
आज मला पवार साहेबांनी बरीच संधी दिली, सात वर्षाचा कालावधी दिला. शेवटी पक्षाने नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे. मी या निमित्तानं तुमच्या सर्वांच्या देखत एवढीच साहेबांना विनंती करेन. ऐका माझं भाषण, मला भाषण मला आगे बढ़ेंगे, तुम बैठो. मला भाषण, मला तुम बैठो, तुम्ही बसा, खाली बसा, नाना खाली बसा, खाली बसा, खाली बसा. नाशिककरांनी खाली बसावं. शेवटी पक्ष पवार साहेबांचा आहे, त्यामुळे पवार साहेबांनी याच्यावर योग्य तो निर्णय, कारण आता आपल्याला बरंच पुढं जायचंय आणि त्यामुळं मी पवार साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.
गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रदेशाध्यक्ष पदावरून अंतर्गत नाराजी आणि चर्चा सुरू होत्या. जयंत पाटील यांच्या जागी रोहित पवार यांची नेमणूक करावी अशी मागणी काही कार्यकर्त्यांकडून होत असल्याचं बोललं जात होतं. याच पार्श्वभूमीवर आता जयंत पाटील यांनी स्वतःहून पदमुक्त होण्याची विनंती केल्यानं पक्षाच्या अंतर्गत घडामोडींना आणि राजकीय चर्चांना नवा रंग चढलाय. या निमित्तानं जयंत पाटील यांच्या मनात नेमकं काय चाललंय हा प्रश्न देखील उपस्थित होतोय. Bureau report, Maharashtra news twenty four.